नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चक्रीवादळ आणि पावसाची शक्यता. पुनावळे, अशोक वस्तानी. दक्षिण भारताच्या किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून त्याचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर थेट चक्रीवादळाचा परिणाम होणार नसला तरी हवामान बदलाचा मोठा परिणाम दिसून येतो आहे. कर्नाटकमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर महाराष्ट्रातील तापमान वाढतं आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस. हवामान विभागाचा अलर्ट. राज्यात काही भागात मुसळधार पावसाची शक्यता, या जिल्ह्यांना अलर्ट. राज्यात काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आणि या जिल्ह्यांना अलर्ट मिळाला आहे. दिवसा उष्णता, रात्री थंडावा. शेतकऱ्यांचे 8 जिल्ह्यांसाठी हवामान खात्याचा अलर्ट. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता, तापमानवाढीचा अंदाज आणि संभाव्य परिणाम. हवामान बदलाचा शेतकऱ्यांवर परिणाम. दिवसा उष्णता, रात्री थंडावा. दिवसाढवळ्या प्रखर उष्णता आणि रात्री थंडगार वातावरण यामुळे हवामानामध्ये सातत्यानं बदल होत आहे. त्याचा मोठा फटका आंबा, काजू, द्राक्ष, संत्री आणि इतर फळबागांना बसतो आहे. हवामानातील या सततच्या बदल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते आहे. अवकाळी पाऊस आणि वाढते तापमान यामुळे शेतीच्या उत्पादनावर परिणाम होतो आहे. 8 जिल्ह्यांसाठी हवामान खात्याचा अलर्ट. हवामान विभागाने कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे 29 आणि 30 मार्च रोजी विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिला आहे. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत मात्र या काळात कोरडे किंवा ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडा गारवा जाणवेल, तर कोल्हापूर आणि घाटमाथ्यावर ढगांच्या गडगडाटासह हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.